हे बघा, हे पाय आता मी हे कुकरला लावते सगळं. याच्या मी 7 ते 8 शिट्या घेईन. हे बघा, हे पाय कुकरला लावते. याच्यात थोडं तेल टाकते. हळद टाकली. आणि हे 2 लवंग. काळी मिरी भेटत नाही. एक 2 काली मिरी टाकते. एक टाकली आणि हे बघा अजून 3 तुकडे म्हणजे 4 टाकली मी काळी मिरीचे तुकडे. आणि हे असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलं. त्याच्यात पाणी टाकायचं. 2 ग्लास मी पाणी टाकले आणि याला आता मी 7-8 शिट्या घेते मस्त, म्हणजे चांगले शिजते. तर आपण हे हिरवं वाटण घेऊया थोडं. हे आलं घेतलंय, कोथिंबीर आहे आणि पुदिना आहे. पुदिन्याची पानं घेतली, मिरच्या आहेत 4. आणि 4 पाकळ्या लसूण. हे हिरवं वाटण. आणि हे सुकं वाटण, सुकं खोबरं घेतलंय, कांदा, सुकं खोबरं कांदा भाजून घेतलाय आणि लसूण. हे सुकं वाटण. माझं किचन छोटं आहे, त्यामुळे माझा सगळा इथे पसारा असतो, त्यामुळे तुम्हाला सगळी गिचडी गिचडी दिसत असणार, कारण किचन खूप छोटं आहे माझं, एक माणसाचंच किचन आहे, त्यामुळे खूप गिचडी गिचडी असते किचनमध्ये. हे बघा, आता रक्ती करते, तर तेल टाकते. त्याला पाणी नाही वापरलं, तेल कांद्यावर करायचे. आणि वाटण, खोबरा कांदा भाजून घेतलाय सुकं, त्याचं वाटण टाकणार आहे. आणि ही रक्ती मी शिजवून घेतली अगोदर, उकडून घेतली.
मस्त असा कांदा परतून घ्यायचा. आणि आलं लसणाची पेस्ट नाही वापरणार आहे, कारण ह्याच्यात आलं, लसूण, कोथमीर, मिरची, पुदिना हे घेतलेलं आहे. हे मी बकऱ्याचे पाय आहेत त्याच्यासाठी सुद्धा घेणार कालवणाला आणि ह्याला सुद्धा टाकणार. दोन्हीसाठी हे वाटण आहे, हिरवं वाटण. तर आज तुम्हाला बघा नवीन रेसिपी बघायला मिळते, रक्तीची रेसिपी. रक्तीची रेसिपी मी टाकली नव्हती, त्यामुळे तुम्ही आज बघत राहा. छान लागते गाईज, तुम्ही कधी खाल्ली नसेल ना तर खाऊन बघा. शरीराला पण चांगली असते ती खाल्लेली. हे बघा, असं कांदा शिजते, त्याच्यामध्ये मग मी हे हिरवं वाटण टाकते. हे बघा, 2.5 चमचे टाकले. हे पण याच्यात थोडं शिजवून द्यायचं. आणि थोडं तेल जास्त टाकायचं, म्हणजे आपल्याला पाणी नाही टाकायचं आहे, म्हणून थोडं तेल ना जास्त टाकायचं. आणि ह्याच्यात आपले मसाले टाकायचे, रोजचे जे मसाले आहेत ते, हळद, हे आगरी मसाला, बघा आगरी मसाला, हा माझा थोडा तिखट मसाला आहे तो टाकते. आणि गरम मसाला टाकायचा. हे बघ, हा अर्धा छोटा चमचा गरम मसाला. आणि हे परतून घ्यायचं असं. आणि ह्याच्यामध्ये ही रक्ती टाकायची. ही उकडलेली आहे गाईज मी चांगली.
सेम बकऱ्याच्या काळजीसारखीच लागते, कारण ही बकऱ्याचीच आहे रक्ती. अशी मस्त अशी परतून घ्यायची. माझ्याकडे भांडी भरपूर आहेत, पण ह्याच्यात सकाळी केलेलं आहे ना मी आपल्या नाश्ता चिकन किम्मा, तर म्हटलं कशाला दुसरं ताट घेऊया, भांडं घेऊया, म्हणून मी त्याच्यामध्ये धुवून घेतलं चांगलं आणि त्याच्यामध्येच रक्ती बनवली. आणि हे बघा आता काळं वाटण, कांदा खोबरा भाजलेलं हे टाकते याच्यात. हे बघा, हे 2 चमचे टाकले मी. पण असं मिक्स करून घ्यायचं. पाणी नाही याला अजिबात वापरायचं. रक्ती शिजलेली आहे त्यामुळे मी मीठसुद्धा आत्ताच टाकून घेते, पण रक्ती शिजलेली आहे तर मीठ टाकायचं. सोपे रेसिपी आहेत, फक्त कसं आपल्याला त्या करायला आल्या पाहिजे. आणि ह्याच्यातसुद्धा नाही गरम मसाला मी टाकला, आता डबल टाकला असता. असं मस्त मिक्स करून घ्यायचं, छान लागते गाईज. शेवटी काय मटणाचं आहे ना, हे मटणाची रक्ती आहे ना, ती मस्त लागते. केव्हा तरी तुम्ही सुद्धा आणा, करा, बघा रेसिपी. आणि गाईज सबस्क्राईब करत नाही तुम्ही, रेसिपी बघताना पुढे जाता, जरा सबस्क्राईब पण करा. बघा पाऊस किती आला मोठा, पाऊस आला मस्त. पावसाचे दिवस आहे, ते पावसाच्या दिवसामध्ये असं गाईज ना खायचं मस्त, काय काय चांगलं असतं शरीराला. आता पायसुद्धा आणलेत, आता ते पायाचा मी रस्सा करणार आहे. तर हे बघा ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि गॅस कमी ठेवते थोडा, म्हणजे लागणार नाही खाली. बघा आहे की नाही सोपी पद्धत, मग खूप सोपी पद्धत आहे. आता हे वाटण ठेवलेलं आहे मी पायांसाठी, पाय आहेत आज बकरीचे, ते सुद्धा आता याच्यामध्ये पावसामध्ये थंडीमध्ये खायचे असतात, चांगलं असते खाल्लेलं.
हे बघा, रक्ती तयार आहे. आहे की नाही मस्त सुकी सुकीच बनवलेली बघा. चला आता पाय बघूया. हे बघा, मी कांदा टाकला याच्यात, कांदा टाकलाय. तो कुकर माझा मोठा आहे त्यामुळे तो बसत नाही, कलंडतोय. आता तेल टाकते. हे बघा, कांदा शिजलाय. आता हे हिरवं वाटण टाकते. कुकर माझा कलंडतोय. त्याच्यात सुद्धा तेच मसाले जातील. हळद, कुकर माझा कलंडतोय. हळद जाईल, आगरी मसाला, गरम मसाला. गरम मसाला टाकायची गरज नाही, कारण का ह्याच्यामध्ये गरम मसाला आहे. मी जी मिरची मसाला केलाय ना, आगरी मसाला, त्याच्यात गरम मसाला सगळा घेतलेला. पण एक आपण टाकतो आपला त्या चिकनला, मटनला आपण गरम मसाला वापरतो, म्हणून मी वापरले. तर हे बघा, मी कुकर खाली घेतलाय, कारण का तिथे गॅसवर ना कलंडते. आणि हे बघा, हे पाय, ह्याच्यात मी एक बटाट टाकले. हे पाय आता ह्याच्यात टाकते. याला मी 7 शिट्या घेतल्यात.
आता हे बघा, पडलंय म्हणून धुवून घेते, नाहीतर तुम्हाला वाटेल काय हे खाली पडलेलं सुद्धा तसंच टाकतात. हे बघा, मी हे धुवून घेते. हे बघा, हे धुवून घेतले. आता हे याच्यात पाणी टाकलं मी. हे बघा, कुकर मी खाली का घेतला, वरती ना कुकर कलंडतो म्हणून कुकर मी खाली घेतले. इथला स्टँड पडलाय तेव्हा तो कलंडतोय कुकर. हे बघा, आता हे वाटण आहे ते मी ह्याच्यात टाकते. स्टँड इथला पडलाय तो, तेव्हाच तो कुकर कलंडतोय. बघा, याच्यात ते वाटण मी टाकलं आणि अजून पाणी येईल याच्यात, कारण पायाचं मेन आपल्याला रस्सा मिळाला पाहिजे ना. आणि ते ह्याच्यात ना टोमॅटो वगैरे वापरायचं नाही. अजून पाणी त्यात मी ॲड करते, कारण हे आमचं दोन टायमाचं कालवण आहे, दोन टायमाचं आमचं कालवण आहे, त्यामुळे पाणी ॲड केलं अजून. आता ह्याला मी अजून 3 ते 4 शिट्ट्या घेते. 7 शिट्ट्या घेतलेल्या मी, पण ते पूर्ण शिजलेत नाही, म्हणून मी अजून 3 ते 4 शिट्ट्या घेते. आणि ह्याच्यात पहिल्यांदा मीठ टाकू दे. हे बघा, मीठ टाकते. मीठ आपल्या तुमच्या चवीनुसार टाक. मस्त रविवारचा बेत आजचं ना. आजची तुम्हाला वेगळी रेसिपी काय आहे तर रक्ती. रक्तीची मी रेसिपी कधी दाखवली नव्हती, तर ती आजची रक्तीची रेसिपी वेगळी आहे. तर तुम्ही रेसिपी बघत राहा आणि माझ्या रेसिपीला सबस्क्राईब करा गाईज.
आता हे कुकर मी झाकण लावते आणि मस्त 3 ते 4 शिट्या घेते. ते घेतल्यानंतर पाय रेडी, बकऱ्याचे पाय. तर चला, रेसिपी माझी आता होईल. तुम्ही पण जेवायला या. रेसिपी झाली की मी पण जेवायला बसणार आहे, तुम्ही पण जेवायला या. तर चला.
घबरा जाइए.